बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण तिसरे. अरे तुका, संजय, अरे कुठं हायसा? अप्पांचा आवाज ऐकताच तुकारामने मोठ्याने प्रतिसाद दिला. आप्पा आलो आलो की आलो आलो थांबा. पोरांचा आवाज ऐकताच आप्पांना हायसं वाटलं. सगळी मंडळी पोरांच्या वाटेकडे नजर लावून बसली. आंब्याच्या झाडापासून ओढा थोड्याच अंतरावर होता. डगर उतरून खाली गेलं की डोंगराच्या कपारीतून खाली उड्या मारत धावत पळत येणारा ओढा उन्हामुळं कोरडा ठक्क पडला होता. त्याच्या काठावर जांभळीची झाडं, करवंदाच्या जाळ्या होत्या. शाळा सुटली की पोरं भाकर तुकडा खाऊन आणि पुन्हा दुपारनंतर पोटाची आग शमविण्यासाठी म्हणून थोडी बांधून घेऊन तडक टेकडीवर यायची. आजही ती लवकर आली आली. भर उन्हात ती जांभळीच्या झाडावर चढून जांभळं तोडण्यात रमून गेलेली. तर बजा मात्र करवंदाच्या लालसेनं ओढ्यात उतरलेला. पण सरपंच आप्पांचे हाक कानावर पडताच त्यांनी तडक आंब्याच्या झाडाकडे धाव घेतली. डोंगर उतारावर बरड टेकडीवर जनावरांच्या मागं रानो माळ फिरणाऱ्या डोंगराच्या घळीत पैसं टेकडीवर जनावरांना ताणून हाकलणाऱ्या पोरांनी दोन ढेंगातच आंब्याचं झाड जवळ गेलं. हा आप्पा बोला की, धापा टाकतच तुका बोलला. बाजूला संजू, बज्या, पिंट्या धापा टाकत उभे होते. ते नव्हा, आंबी सरांनी मुरमाच्या चोरीबद्दल सांगितलं. होय आप्पा, आम्ही सरांच्या कानावर हा विषय घातला होता. मग चोर तुम्हाला माहीत असेलच की. होय तर, त्याचं पण नाव आम्ही सरांना सांगितलंय. संजयानं मध्येच तोंड घातलं. आप्पा, आम्ही त्याला हटकलं. सुरुवातीला त्यानं आमच्याबरोबर हुज्जत घातली, पण आम्ही तुम्हाला सांगणार म्हटल्यावर मग त्यानं चूक कबूल केली. तुम्हाला सांगू नका म्हणत होता, पण सांगणं गरजेचं वाटलं म्हणून तर आम्ही सरांच्या कानावर हा विषय घातला. आम्हाला तुमच्यापर्यंत यायला भीती वाटली. परत दुपारी ढोरं हिंडवाय पण यायचं होतं, त्यामुळं आंबी सरांनाच तुम्हाला सांगायला लावलं. चांगलं केलं सा, आप्पांनी पोरांचं कौतुक केलं. बरं पोरांनो, तायाप्पानं उकरली जागा दाखवा चला.
खबाले बोलला. तशी सर्वजण तुकाच्या मागोमाग टेकडीच्या पायथ्याला आली. पाहता तो काय, टेकडीच्या पायथ्याला चांगली शंभर दोनशे मीटरपर्यंत आवटी धरून मुरमाची खुदाई झाली होती. टेकडीच्या पायथ्याला छोटा ओहळ वाहत होता. त्याच्या वरच्या बाजूला मुरमाची उकरा उकर झाली होती. आप्पा, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, बऱ्याच जणांनी घावल तसं उकारलेलं दिसतंय. मुरमाची लांब सडक आवटी बघून हरिदास मानेनं आपलं मत व्यक्त केलं. वय वय आप्पा, मुरमावर अनेक जणांनी डल्ला मारलेला आहे. शिवाजी सुतारनं हरिदासच्या सुरात सूर मिसळला. मी काय म्हणतोय, आपण तायापालाच पंचायतीत बोलून विचारूया काय? तो एकटाच मुरुम नेतोय का आणखी कोण त्याला मदत करतोय ते पण आपल्याला कळेल. बंडा वाघ मध्येच बोलला. आप्पा, आपल्याला याच्या मुळाशी गेलं पाहिजे, कारण ही जागा गायरान जरी असली तरी गावाच्या हद्दीतलीच आहे. खबालेनं आप्पांना सुचवलं. खबालेचं बोलणं पटण्यासारखं होतं. गाव शिवारातील घरादारावर आणि वाडी वस्तीवर ग्रामपंचायतीची सत्ता होती, तर गावासभोवरच्या शेतीवाडीवर तलाट्याची निगराणी होती. पण गावाबाहेरची डगर, टेकडी आणि डोंगर भाग हा मात्र तलाट्याच्याच अधिकारात येत होता. टेकडीवरच्या खोदकामाचं निरीक्षण करून तलाठी राम जाधव आप्पांना बोलला, आप्पा, आपल्याला आता ही गोष्ट माहीत झाली आहे, तेव्हा वेळ न घालवता आपण योग्य ती कारवाई करायला पाहिजे. होय, आपण तसंच करूया. बरं, चला आपण जाऊया आता, वेळ पण बरा झाला आहे. असं आप्पाने सांगताच पोरांचा निरोप घेऊन सर्वजण परतीच्या वाटेला लागले. गावाजवळ आल्यावर युवराजने आपली बुलेट थांबवली. मग आप्पाने, उद्या सकाळी दहा वाजता ग्रामपंचायतीत सर्वांना बोलवा असं खबालेला सांगितलं व सर्वांचा निरोप घेतला. सकाळी साडेनऊ पासूनच मंडळी ग्रामपंचायतीत जमायला सुरुवात झाली. ग्रामसेवक तानाजी खबाले प्रत्येकाला फोन करण्यात मग्न होता. हळूहळू एक एक पंच येण्यास सुरुवात झाली होती. हरिदास माने, शिवाजी सुतार, बंडोपंत वाघ, तलाठी राम जाधव ही आले. काय साहेब, आज असं अचानक बोलावणं झालं, नेमकं काय झालंय? निवृत्ती कुंभारानं विचारलं. निवृत्ती हा ग्रामपंचायतीतील ज्येष्ठ सदस्य. तसं सर्वांनी आपलं कान टवकारलं.
आबा, काय नाही, गावाजवळच्या टेकडीवरचा मुरूम लोक उकरून नेत आहेत, त्याबाबत सांगण्यासाठी तुम्हाला इथं बोलावलंय, खबाले बोलला. तोपर्यंत सरपंच आप्पांचं आगमन झालं. तसे सर्वजण आदमीने उभे राहिले. आप्पांनी मानेनं सर्वांना बसण्याचा इशारा दिला. बरं खबाले साहेब, बोला आता, समद्यांना आजचा विषय सांगा, आप्पांनी फरमावलं. मंडळीनो, काल आम्ही टेकडीवर गेलो होतो. तिथं मुरमाची चोरी होती अशी खबर आम्हाला मिळाली होती. त्याची खातरजमा करण्यासाठी म्हणून आप्पा, मी, तलाठी साहेब आणि आपल्यातील दोघं तिघं जण गेलो होतो. बरं, मग पुढं काय झालं? निवरा आबा बोलला. आम्ही गेलो तिथं तर खरंच खूप लांबपर्यंत मुरमाची आवटी धरून उकराडकर झाल्याचं बघायला मिळालं. तेव्हा ही गोष्ट तुमच्या कानावर घालावी आणि मग पुढील निर्णय घ्यावा यासाठी आज आपण इथं जमलोय. ही जमीन गावाची आहे, तेव्हा आप्पा आपण यावर गंभीर विचार करावा आणि दोषीवर कारवाई करावी असं मला वाटतंय. बंडू वाघानं आप्पांना उपाय सुचवला. त्यासाठीच तर आपण इथं जमलो याला. मला काय वाटतं या तलाठी साहेब, आपण तायाप्पाला बोलावून घेऊया. हा तायाप्पा कोण आणि त्याचा काय संबंध? खबालेचं बोलणं मध्येच तोडत निवरा आबा बोलला. आबा, मुरुम तायाप्पा नेतोय हे आम्हाला समजलंय. ते कोणी सांगितलं? हे बघा आबा, शाळेतील आंबी सर परवा माझ्याकडे आलते. त्यांना शाळेत पोरांनी सांगितलं. बाब गंभीर असल्यानं आंबीनी ताबडतोब मला ही गोष्ट सांगितली. पण तायाप्पाच मुरूम नेतोय याला काय पुरावा आहे काय? हो तर, प्रत्यक्ष पोरांनीच त्याला पकडला या आणि तसं त्यानं पोरांसमोर कबूल पण केलंय. मग झालं तर आपण तायाप्पाला बोलवून घेऊया आणि मग शहानिशा करूया. निवरा आबानं तोडगा सुचवला. बरं खबाले साहेब, तलाठी साहेब, यावर नियमानुसार काय कारवाई करावी लागेल ते पहा आणि रविवारी परत आपण एकत्र जमूया. तायाप्पालाही निरोप पाठवा. वाटल्यास आंबीसर आणि त्या शाळकरी पोरांनाही बोलावून धाडा. असं सांगून मीटिंगची सांगता करून आप्पा उठले. आप्पांच्या पाठोपाठ एक एक मंडळी निघून गेली. पंचायतीत आता फक्त खबाले आणि जाधव तलाठीच मागे राहिले. जाधव साहेब, आता यावर तोडगा काय काढायचा?
तोडगा काय? तायाप्पाला पंचासमक्ष बोलवून घेऊ आणि मग मग काय, प्रकरणाची शहानिशा करू. आणि तो नाही म्हणाला तर तर त्याच्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करू. अहो, तो नाही म्हणेलच कसा? आपल्याकडे त्याच्याविरुद्ध पुरावा आहे. शाळकरी पोरांनी त्याला पकडला आहे, खबालेंनी सांगितलं. मग काय, आपलं काम हलकं झालं. याच्याकडून कबुली जबाब घ्यायचा आणि एकूण मालाच्या दीडपट दंड त्याच्याकडून भरून घ्यायचा. बरं साहेब, ही बाब तुम्ही तुमच्या वरिष्ठांनाही विचारून मार्गदर्शन घ्या. बराच वेळ दोघांची याबाबत चर्चा सुरू राहिली. लोक खाजगी जागेत उत्खनन करायचे असेल तर रॉयल्टी भरतात. सरकार त्याला रीतसर परवानगी देते. परवानगी देताना पर्यावरणाची हानी तर होत नाही ना याची तपासणी केली जाते. आणि ही तर शासनाची जागा, त्यात बिनबोभाटपणे मुरुम लांबवला जातोय, पण कुणाचंच लक्ष नाही. अहो, आता या ज्या टेकड्या दिसतायत त्यापूर्वी झाडाझुडपाणी भरलेल्या होत्या, पण लोकांनी झाडं तोडली, गाईगुरांनी मोडून खाल्ली. आज त्या टेकड्या टक्कल पडल्या माणसासारख्या दिसायला लागल्या. हळूहळू लोक आता आपल्या गरजेपोटी त्या खोदून नेतील आणि मग त्यांचंही अस्तित्व संपून जाईल. उन्हाळ्यात तर आजूबाजूचे लोक डोंगर पेटवतात, वनवे लावतात, त्या दुर्मिळ वनौषधी जळून खाक होते. अनेक जीव होरपळून मरून जातात. सारे डोंगरकडे उघडे बोडके होतात. आज माणसाने निसर्गालाच आव्हान दिलं आहे. निसर्ग हा गुरु आहे, पण माणूस निसर्गावरच गुरगुरू लागला आहे. झाड झाडोरा तोडून जंगले सपाट केले आहेत. तर विकासाच्या नावाखाली टेकड्याच काय, तर डोंगर कडे तोडून राजरोसपणे त्याची लूट होत आहे. खबाले साहेब, चला आता आपण याबाबत काय तो निर्णय घेऊ. तसा तो पंचांना व आप्पांनाही सांगू, पण टेकडी रक्षणासाठी उपायाबाबतीतही आपणास विचार केला पाहिजे. माझंही तेच मत आहे. बरं, मग आपण रविवारी मीटिंगमध्ये भेटूया, म्हणत जाधव साहेबांनी खबालेंचा निरोप घेतला. रविवारी सकाळी नऊ वाजता येऊन खबाले साहेबांनी शिपायाच्या मदतीने मीटिंगची तयारी केली. दहा वाजेपर्यंत जवळपास सर्व पंचमंडळी कार्यालयात जमा झाली. या मीटिंगसाठी तलाठी राम जाधवही उपस्थित होते. सर्वजण सरपंच आप्पांच्या आगमनाची वाट बघू लागले.
खबाले साहेब, तायापाला बोलावलं आहे काय? शिवाजी सुताराने ग्रामसेवकाला विचारलं. हो तर, त्याला परवाच निरोप धाडलाय. तसं नव्ह, तोंडी निरोप देऊन तो येणार का? नाही, ग्रामपंचायतीत उपस्थित राहण्याबाबत त्याला लेखी कळवून त्याची पोच पण घेतली आहे. बरं, मग हरकत नाही. तोपर्यंत दबक्या पावलाने आणि घाबरल्या नजरेनं तायाप्पा येऊन कोपऱ्यात बसला. शिपायानं त्याला बसायला स्टूल दिलं. काय तायाप्पा, काय बेत? बंडा वाघानं खोचकपणे त्याला विचारलं. पण तायाप्पानं मानेनच काही नाही दर्शवित मान हलवली. आता आपली काय धडगत नाही हे तायाप्पाच्या लक्षात आलं होतं. त्यामुळं तो कावरा बावरा झाला होता. तशी भीती त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. थोड्याच वेळात युवराज आप्पांना सोडायला आला. आप्पा पंचायतीत येता सगळी शांतता पसरली. प्रत्येकाने आपली खुर्ची पकडली. ग्रामसेवकाने सगळ्यांचे स्वागत केले. बरं साहेब, आजचा विषय काय आहे ते सांगा. मंडळीनो, आपल्या गावाच्या बाजूला जी टेकडी आहे तिथला बराचसा मुरुम लोकांनी उकरून नेला आहे. बरीच लांबपर्यंत आवटी मारली आहे. हे जर असंच चालू राहिलं तर टेकडी नष्ट होईल. बाजूच्या डोंगराचा आधार तुटल. यातनं मग आपल्या गावाचं पण माळीण व्हायला वेळ लागणार नाही. डोंगराच्या पायथ्याला बऱ्याच लोकांची वस्ती आहे. शेत शिवारात जनावरांसाठी लोकांनी शेडं मारल्यात. खबालेंनी सविस्तर विषय मांडला. प्रत्यक्ष जागावर जाऊन आलेल्या बंडा वाघाने त्याला दुजोरा दिला. मंडळीनो, हे हे वाईट आहे. आजपर्यंत लोकांनी गायरानं उद्ध्वस्त केलं. तवाच्या पंचमंडळीने त्यांच्यावर काहीच कारवाई केली नाही आणि मग हळूहळू अतिक्रमण झालं. हा, आणि आता हे सरळ टेकडीवर डल्ला, टेकडीचीच लूट. त्याच्या सुरात सूर मिसळून हरिदास माने बोलला, आज टेकडी संपवतील, उद्या डोंगराला हात घालतील आणि सारं कसं उद्ध्वस्त होऊन जाईल. उद्या डोंगर आणि टेकडे आपल्या नातवंड परतंडवांना चित्रातच दाखवायला लागेल. आप्पा, या गोष्टीला आपण आवर घालायला पाहिजे. शिवाजी सुतारनं आप्पांना समजावलं. बरं खबाले साहेब, हे कुणी केलंय याचा काय मागमूस लागला का? निवरा बोलला. होय, अंबी सरांना गुराखी पोरांनी शाळेत सांगितलंय. पोरांनी या तायापाला प्रत्यक्ष पाहिलंय, त्यासाठीच आपण त्याला इथं बोलावलंय.
काय तायाप्पा, तुला काय सांगायचं आहे काय? आप्पांनी करड्या सुरात तायाप्पाला विचारलं. चुकलं माझा आप्पा, मी चार पाच महिन्यापासून बैलगाडीतनं मुरुम नेतो या. कशासाठी? माझ्या घराचं बांधकाम चालू आहे. सुरुवातीला फाउंडेशन भरण्यासाठी मी मुरुम नेला. मग गरज भागली नाही? बारीक मुरुम बघून आजूबाजूची मंडळी पण मला मुरुम मागायला लागली. ती कशासाठी? कुणाला अंगणातील खड्डं मुजवायचं होतं, कुणाला मशीनचा गोटा भरून घ्यायचा होता, कुणाला पांदीनं पायवाट करायची होती. अरे पण ही चोरी आहे. मान्य आहे आप्पा, मला माझ्या हातून चूक झाली आहे. तुम्ही करशीला ती शिक्षा मान्य आहे. बरं, तुझ्याबरोबर आणखी कोण मुरुम उकरून येतंय हे तुला माहीत आहे? नाही जी, नेत असतील पण मला माहिती नाही. अरे घाबरू नकोस, त्यांनाही आपणास ताकीद करता येईल. नको आप्पा, उगीच वाद वाढत जातील. म्हणजे माहीत आहे तुला? हा वय, आमच्यातलीच आहे ती, पण माझं नाव सांगू नका. नाव तरी सांग. सुबान्या, दिलप्या आणि भीम्या रात्रीचं ट्रॉल्या भरून घेत्यात. बाहेरगावचा ट्रॅक्टर आहे. बरं, खबाले साहेब त्यांनाही बोलवून घ्या, मग बघूया काय करायचं ते. आप्पा आप्पा, हे काम तलाठी साहेबांच्या अधिकारातलं आहे. जाधव साहेब बोला की. आप्पांनी जाधवांकडे कटाक्ष टाकला. तसा जाधव बोलता झाला. आप्पा, मी आमच्या वरिष्ठांच्या कानावर ही गोष्ट घातली. मग काय सांगितलं त्यांनी? त्यांनी चोरट्यांना नोटिसा काढायला सांगितल्या आहेत आणि पुढं त्यांच्याकडून दीडपट दंड वसूल करायला सांगितलं आहे. तसाच माफीनामा पण लिहून घ्यायला सांगितलं आहे. बरं, आता तायापाचं काय करायचं? आप्पाने विचारलं. तायापा, तू किती दिवस हे काम करतोयस? साहेब, सांगितलं की तीन चार महिने झालं. रोज किती गाड्या नेत होतास? साहेब, माझी छोटी छकडा गाडी आहे, रोज एक खेप मारत होतो. तीन महिने का चार महिने? तीन महिने धरा की साहेब. बरं, हे बघ, ट्रॅक्टर रॉयल्टी पाचशे रुपये आहे. बैलगाडीची कोण रॉयल्टी भरत नाही. आप्पा, आपण असं करूया, चोरी तर झाली या, दंड हा झालाच पाहिजे, आप्पांनी खडसावून सांगितलं. ग्रामसेवक बोला की, बंडा वाघ बोलला. नको, तुमचं तुम्ही ठरवा जाधव साहेब, खबालेने सांगितलं. हे बघताय आपा, आपण शंभर रुपये गाडीला धरूया. अशा हिशोबानं रोज दीडशे रुपये दंड होईल. दीडशेच्या हिशोबानं तुला साडेचार हजार रुपये दंड भरावा लागेल. मान्य आहे मला. मला फक्त महिन्याभराची मुदत द्या, मी दंड भरतो. असं सांगून तायापाने या प्रकरणातून आपली सुटका करून घेतली. बरं जाधव साहेब, त्या सुबान्याला, दिलप्याला, भीम्याला पण नोटीस काढा. ट्रॅक्टरवाला कुठल्या गावचा आहे त्याला पण माग काढा आणि त्यांच्याकडून रीतसर दंड वसूल करा. काय? होय आप्पा. बरं, अजून काय विषय आहे? आप्पांनी खबालेला विचारलं. काही नाही. शिपायाने सर्वांना चहापाणी दिलं आणि मीटिंग संपली. तायाप्पा या अपराधी मनानं पंचायतीच्या पायऱ्या उतरून मार्गस्थ झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.